तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज काय झालंय, सुरमई मासा घेऊन आलोय, मिठातला वाळवलेला मासा घेऊन आलोय. मला लय दिवस झालं खायचा होता, ते मी आज घेऊन आलो येताना, तर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, बारीक बारीक तुकडं चालू आहेत करायला. हे मीठ असतं सगळं, खारट असतोय पूर्ण. त्याला धुवून घ्यायचं व्यवस्थित कट करून. व्यवस्थित धुवून घेतल्यावर त्याची सुकी भाजी करायची. तर मसाला वगैरे करायचा चालू आहे. एक तर उशीर झाला ना, मी दुकानात येताना घेऊन आलोय बंद केल्यानंतर ना, त्यामुळं पटापटा लवकर बनवायचं आहे. मसाला करायचा चालू आहे. वहिनी आत किचनमध्ये मसाला बनवतात, तोपर्यंत कट करून धुवून घ्यायचं आहे. म्हातारी कट करते, दाखवतोच मी तुम्हाला कशा प्रकारे बनवतोय आम्ही. कसं आहे, हे असतो समुद्रातला मासा, त्यामुळं एकदम खारट राहतो. धुवून व्यवस्थित घेतला ना तर चांगली भाजी होती, नाहीतर खारट भाजी होती. येताना मी 3 तर तुकडं आणलं होतं, शेपटे 2 आणलेल्या आणि एक मधला भाग होता. बाबा एवढं झालंय, अजून ते कट करायचंय. एवढं झालंय बाबा. चुली विझवली होती, परत पेटवली. मासा घेऊन आलोय, त्यामुळं चुलीवरच बनवायचा आहे. चांगला 7-8-10 पाण्याने बघा धुवून घेतला मासा, तेव्हा हे असं दिसायला लागलाय. पाणी पण निवळ निघायला लागलंय आता. आता असं दिसतोय बघा.
वाट कुठून आणावं लागेल तुम्हाला?
तेल ओतलंय बघा, तेल लय तापलंय, त्यामुळे मग कढई खाली घेतली, मसाला टाकला बघा. थोडे हळद, मसाला, धना पावडर, थोडासा कच्चा मसाला टाकायचा आहे. बायको बारीक करते कच्चा मसाला टाकला मस्त. त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले माशाच्या.
थोडीशी कोथिंबीर, थोडासा कच्चा मसाला टाकला. प्लेट झाकली त्याच्यावर, चांगला शिजून निघल. सुकट बोंबील हे तर काय सारखं सारखं खातोय, हे मासा पहिल्यांदाच आणलाय. काळं तिखट. वास तर लय मस्त येतोय. आता बघू, भाकर करायला लावली, बाजरीची भाकर आणि ती खायचंय. भाकर झाली की मी दाखवतोच तुम्हाला कसा लागतोय काय ते सांगतो. आता वास नंतर कळतंय की क्वालिटी झाली असणार आहे. बनवून झालाय बाबा मस्त मध्ये. आता भाकर टाकायला चालू आहे. म्हातारी भाकर बनवते. मासा, भाकरी, कांदा. मस्त लागतं. एखादा एखादा काटा आहे, बघून खावं लागतंय. ही सुरमई मासा आहे ना, मी कोकणात गेल्यावर खाल्ला होता. टेस्ट थोडी ती वेगळी लागते. ताजा मासा असतो त्याची टेस्ट वेगळी लागते आणि ह्या माशाची टेस्ट वेगळीच लागते. पण टेस्ट वेगळी लागते, पण क्वालिटी झाला आहे, मस्त झाला आहे, खायला मस्त लागतोय. एकदम भारी शिजलाय आणि खारट असल्यामुळं मीठ टाकायची गरज पडत नाही ह्याला. जेवढं चवीपुरतं लागतंय तेवढंच मीठ राहिलंय. मासा एकदम मस्त झालाय. असं काहीतरी वेगळं करून खात जावा, भारी लागतं. थंडीचे दिवस आहे तर मासा तर खायलाच पाहिजे. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.